जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे PM किसान योजना. आणि याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये असे दिले जातात. आणि याच योजनेच्या आधारावर सुरू करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे namo shetkari योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये म्हणजे या दोन्ही योजनेचे मिळून असे 12,000 रुपये दिले जातात. मित्रांनो, आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली की नेमका PM किसानचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, याची तारीख कधी जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्रतीक्षा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लागली आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये हा जो काही येणारा 20वा हप्ता आहे तर त्याची तारीख जवळपास जून किंवा जुलै या महिन्यामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित होता. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची निधीसाठी तरतूद याच्यासाठी करण्यात आली नाही किंवा अशा प्रकारचं कोणतेही पत्र असेल हे राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही. मित्रांनो, आता याचा हप्ता कधी वितरित होणार आहे याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी विभाग असेल तर या विभागाच्या माध्यमातून राज्यातील जे काही शेतकरी KYC pending आहेत अशा सर्व शेतकऱ्यांसाठी स्वतः त्यांच्या माध्यमातून फोन करून त्यांची eKYC complete करून घेणं त्यांच्या माध्यमातून चालू आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण असतील तर ते सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र होत असतात. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याचं लँड सीडिंग असणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे eKYC असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC करणं अपूर्ण राहिले अशा सर्व शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून फोन येत आहेत, मेसेज येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही प्रोसेस पूर्ण करण्यात येणार आहे. आता जे काय 10-15 दिवसाचं अभियान आहे ते अभियानाच्या अंतर्गत जे काय उर्वरित KYCचे शेतकरी येतात तर त्या सर्व शेतकऱ्यांची eKYC पूर्ण करून लवकर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचा अर्थातच PM किसानच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं असाल बऱ्याच शेतकऱ्यांचे हप्ते रुकले आहेत, त्याच्यामध्ये कोणाचे 1, 2, 3 किंवा कोणाचे 10-15 असे हप्ते रुकले आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या अटी पूर्ण होतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण पूर्ण रक्कम जमा होणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचे 5 हप्ते थांबले असेल तर त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट 10,000 जमा होणार आहेत आणि जर एखाद्या शेतकऱ्याचे 10 हप्ते थांबले असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ 20,000 रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण राहिलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी या काही 10 ते 15 दिवसामध्ये आपली eKYC पूर्ण करून घ्यावी. आता ही eKYC पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पहिले OTPच्या सहाय्याने सुद्धा OTP होत होते, परंतु याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता डायरेक्ट बायोमेट्रिकच्या पद्धतीने अर्थात अंगठ्याच्या पद्धतीने तुम्ही तुमची KYC पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC complete राहिलेली आहे, इनकम्प्लीट राहिलेली आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली KYC करून घ्या, जेणेकरून जो काही येणारा नमो शेतकऱ्याचा हप्ता असेल किंवा PM किसानचा हप्ता असेल हा तुमच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जे काय आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला याच्याविषयी जर काय अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.